नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स मध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. पाठीमागच्या चार पाच दिवसापूर्वी महाराष्ट्राचे उच्च शिक्षण व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा बच्चू पाटील हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री मंत्रिमंडळामध्ये हेवीवेट मंत्री आहेत आणि अगदी जे काही सरकार आहे त्यातला महत्त्वाचा घटक आहे आणि त्यांनी जे आपल्या सर्व विद्यार्थिनींच्या संदर्भामध्ये जे काही भाषण केलंय त्या संदर्भामध्ये खूप सारे क्वेश्चन्स येतात आणि त्या संदर्भामध्ये उकल करण्यासाठी मी तुमच्या समोर आलो. वास्तविक माननीय नामदार उच्च व शिक्षण तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे की जून पासून म्हणजे दोन हजार चोवीस जूनच्या दोन हजार चोवीस पासून मुलींना आठशे कोर्समध्ये दरम्यान मेडिकलचे सर्व कोर्स एमबीबीएस पासून फिजिओथेरपी इंजिनिअरिंगचे, बाकीचे नर्सिंग, बाकीच्या सर्वच काही अशा सर्व कोर्सेससाठी मुलींसाठी म्हणून कसल्याही प्रकारची एक रुपया सुद्धा फी भरावी लागणार नाही. या संदर्भामध्ये अगदी महत्त्वाचं खूप सारे क्वेश्चन्स आपल्यासमोर उपस्थित होतात की हा जो डिसिजन आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांच्या वाढदिवसा दिवशी झालेला आहे आणि त्याच्या अगोदरच्या काही काळामध्ये एक मुलगी एका कॉलेजमध्ये होती आणि तिच्या वडिलांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी मेडिकल सायन्सेस असेल किंवा इतर सायन्सेसमध्ये सुद्धा पन्नास टक्के ई डब्ल्यू एस किंवा इन्कम सर्टिफिकेट आठ लाखापेक्षा कमी असणाऱ्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फी सवलत मिळते. त्याचबरोबर इतर N T one two three आणि व्ही जे आणि एस बी सी या विद्यार्थ्यांना नव्वद टक्के फी मध्ये सवलत मिळते. त्याचबरोबर जे फक्त ओपन विद्यार्थी ओपन स्टुडंट्स आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न हे आठ लाखापेक्षा जास्त आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना मात्र पूर्ण फीस भरावी लागते. सध्या दोन हजार तेवीस पर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे, मग ते ईडब्ल्यू एस कॅटेगरीमधले असू दे किंवा ओपन कॅटेगरीमधलं लास्ट इयरचं रिसेंट लास्ट इयरचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी एवढं जरी आपण सर्टिफिकेट दिलेलं असेल तरी सुद्धा तुम्हाला शंभर टक्के फी माफी पन्नास म्हणजे शंभर टक्के म्हणजे पन्नास टक्के फी माफी मिळते. हा डिसिजन गेल्या पाच सहा वर्षापासून चालू आहे. परंतु कालच्या परवाच्या म्हणजे मंत्री महोदयांच्या म्हणण्यानुसार इथून पुढे सर्व मुलींना शंभर टक्के ज्याची फी त्याची फीज गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेटमध्ये हे सरकार भरणार आहे. पाठीमागच्या काही दिवसामध्ये एका मुलीने प्रायव्हेट कॉलेजमध्ये पन्नास टक्के फीज भरण्यासाठी पैसे नाही म्हणून आत्महत्या केली आणि त्यानंतर एक चिठ्ठी लिहिली होती. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होते की मला पन्नास टक्के फीज सरकार भरत आहे, परंतु राहिलेली पन्नास टक्के भरण्याची सुद्धा माझी कॅपॅसिटी नाही, त्यामुळे मी आत्महत्या करत आहे, अशा प्रकारचा या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं. आणि त्या डिसिजनच्या अनुसरून मुख्यमंत्री साहेबांनी हा डिसिजन घेतलाय आणि त्यांच्या वाढदिवसापासून म्हणजे आता या वर्षी जून दोन हजार चोवीस पासून सर्व मुलींना जवळपास साडेसहाशे पहिले आणि आत्ताचे असे एकंदरीत आठशे कोर्समध्ये आठशे वेगवेगळे कोर्सेस आहेत, त्या कोर्सेसमध्ये आपल्याला शंभर टक्के फी माफी मुलींना मिळणार आहे. मग हे मिळणार आहे ते किती टक्के शंभर टक्के खरे आहे का? बऱ्याच वेळा हे राजकीय भाषणं असतात, त्याचं इम्प्लिमेंटेशन कागदावर होणं गरजेचं असतं, त्याचं जी आर मध्ये रूपांतर होणं गरजेचं असतं आणि त्या त्या विभागाकडे म्हणजे समाज कल्याण विभाग असेल किंवा महाडीबीटीकडे किंबहुना कॉलेज लेवलवरती असणाऱ्या सर्व काही अथोराइज्ड सिस्टम असतात त्या सिस्टमकडे हे सर्व इम्प्लिमेंटेशन ज्यावेळेस होईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्याचं इम्प्लिमेंटेशन होत असतं. म्हणजे हे होणार नाही का? नाही, शंभर टक्के होणार. कारण आत्ताचा जो डिसिजन आहे हा फक्त मंत्रिमंडळाचा डिसिजन आहे, म्हणजे तो जी आर आहे, ह्या जी आरचं रूपांतर इम्प्लिमेंटेशनमध्ये निश्चित होईल, होणार नाही असं म्हणणार नाही. परंतु ज्या ज्या विद्यार्थ्यांचं आत्ता ऍडमिशन झालेलं आहे की जे आजपर्यंत झालेले विद्यार्थी असतील, आता यामध्ये म्हणतानाच असं सांगितलं की त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशनला सुद्धा असलं तरी सुद्धा ते मिळणार आहे. वास्तविक पाहता post graduation M D M S करता करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारची सुविधा उपलब्ध नव्हती फी माफीची, पण ते पण त्यामध्ये बोललेले आहे. मग आता ते पण होणार आहे असं गृहीत धरायला हरकत नाही. दुसरी गोष्ट, हे शंभर टक्के होणार आहे का? तर शंभर टक्के होईल, त्याबद्दल काही क्वेश्चन नाही. परंतु ह्या निर्णयावरती किंवा ह्या भाषणाच्या आधारावरती आपण सर्व सर्वसाधारणपणे विद्यार्थ्यांची ज्याची फीज भरण्याची कॅपॅसिटी नाही अशा विद्यार्थ्यांनी पन्नास टक्के फीज तरी कमीत कमी भरण्याची स्वतःची कॅपॅसिटी असेल अशा विद्यार्थ्यांनी शक्यतो एक वर्ष तरी या वर्षी तरी आपल्याला भरावी लागेल असं गृहीत धरायला हरकत नाही. याच्यामध्ये या डिसिजनवरती खूप सारे कॉन्ट्राव्हर्सीज आहेत की ज्या विद्यार्थ्यांचं गेल्या वर्षी ऍडमिशन झालेलं होतं किंवा त्याच्या अगोदरच्या वर्षी झालेल्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशनला त्या मुलींना मिळणार का, हा एक पुढे प्रश्न येत आहे. आणि जर त्यांना मिळणार नसेल म्हणजे ह्या वर्षी ऍडमिशन झालेल्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे का त्या वर्षीच्या अगोदरच्या पण विद्यार्थिनींना मिळणार आहे, या संदर्भामध्ये आणखी क्लॅरिफिकेशन नाही. समजा सध्या जे शिकत असलेल्या सेकंड इयर थर्ड इयरला इंजिनिअरिंग असेल, मेडिकलमध्ये असेल, फार्मसीमध्ये असेल, अशा ई डब्ल्यू एस किंवा ओबीसी विद्यार्थिनींना मुलींना शंभर टक्के म्हणजे सगळ्यांना मिळणार आहे का, तर ह्याच्याबद्दल आणखी अनुत्तरितच आहे. परंतु समजा म्हणजे ते पण आपण पुढे पाहूच. परंतु दोन हजार चोवीस म्हणजे जून पासून तर महाडीबीटी वरती आपल्याला अर्ज करून हंड्रेड पर्सेंट फी माफी मिळणार आहे. कारण पाठीमागे एक डिसिजन अशाच प्रकारचा झालेला होता, तो म्हणजे सर्व स्त्रियांना, फिमेल कॅन्डिडेटला, सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थी आणि सर्व स्त्रियांना महाराष्ट्रामध्ये जे काही एस टी मध्ये प्रवास आहे तो पन्नास टक्क्यामध्ये आपल्याला आता मिळतो आहे आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन लगेच झालं. त्यामुळे तशाच पद्धतीने यावर्षी सुद्धा इम्प्लिमेंटेशन होईल याबद्दल थोडीशी शंका नाही. परंतु या सर्व जो डिसिजन सरकारचा झालेला आहे तो सर्व डिसिजनच्या माध्यमातून विद्यार्थी पालकांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालंय आणि अशा प्रकारच्या विद्यार्थींना, मुलींना प्रोत्साहन देणारा हा डिसिजन ठरतोय असं मला तरी निश्चित वाटतंय. परंतु या अनुषंगाने उपस्थित होणारा जो प्रश्न आहे की ज्या विद्यार्थ्यांच्या मुलीला पन्नास टक्के प्रायव्हेट कॉलेजमध्ये फीस जे सरकार सध्या भरत आहे त्यातली राहिलेली फीस भरण्यासाठी म्हणून जे काही फी माफी आपल्याला शंभर टक्के करण्यात आलेली आहे, मग हे कशामुळे डिसिजन झाला, तर ज्या मुलीनं एका मुलीनं फी अर्धी भरण्यासाठी सुद्धा माझ्याकडे फीज नाही, माझं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे म्हणून त्यांनी आत्महत्या केली. मग आता आपण मुलांसाठी हा निर्णय का नसायला पाहिजे, का मुलगा त्यांनी काय गुन्हा केला आहे? वास्तविक पाहता पाठीमागच्या पाच दहा वर्षाचा सर्वे पाहायला गेलं तर मुलींची संख्या मुलांपेक्षा मेडिकल सायन्सेस किंवा इंजिनिअरिंगमध्ये किंवा हायर एज्युकेशनमध्ये मुलींची संख्या जास्त असताना दिसते. मग त्याचबरोबर आता हे अशा प्रकारचे प्रमोशन होत गेलं तर त्यांची संख्या कमालीची वाढताना दिसेल. मग हा पर्यायानं मुलांना सुद्धा अशा प्रकारची सुविधा व्हायला पाहिजे. उदाहरणार्थ एखाद्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये पन्नास टक्के फीस भरावी लागते म्हणून जर एखादा मुलगी शिकवेल परंतु ती पन्नास टक्के फीस भरण्याची कॅपॅसिटी नाही म्हणून मुलगा शिकवणार नाही, म्हणजे त्या कुटुंबामध्ये तो जन्माला आला म्हणजे त्याचा गुन्हा झाला अशा प्रकारची गोष्ट, किंवा तो मुलगा स्वतः मुलगा झालाय म्हणून त्याचा गुन्हा झाला अशा प्रकारची पण गोष्ट या ठिकाणी होते. कॅटेगरी वाईज बघायला गेलं तर मुलगा काही आणि मुलगी काय, त्याच्या वडिलांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जर कमी असेल तर शंभर टक्के मुलांना आणि मुलींना सुद्धा समान धरायला गेलं पाहिजे आणि तशाच पद्धतीनं दोघांसाठी सुद्धा शंभर टक्के फी माफी मिळायला पाहिजे असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. त्याच्यामध्ये तुमचं ऑब्जेक्शन असेल तरी मला कळवा. पण मित्रांनो, फक्त मुलींना डिसिजन घेण्याच्या पलीकडे जाऊन त्याच मुलीच्या घरामध्ये दुसरा जो भाऊ आहे त्याच्यासाठी मात्र पूर्ण फीस किंवा पन्नास टक्के फीस भरावी लागत आहे. म्हणजे त्यावेळेस त्याची परिस्थिती जी काय त्या म्हणजे त्या कुटुंबाची परिस्थिती हे मुलगा झालाय म्हणून बदललाय का? सध्याच्या मितीला सामाजिक स्थितीनुसार माझी मुलगी आहे म्हणून मी तिला फी भरणार नाही अशा प्रकारची स्थिती सध्या तेवढी राहिली असं वाटत नाही. पाठीमागच्या पाच पंचवीस वर्षापूर्वी मुलगीला शिक्षणासाठी खर्च करण्यासारखी मेंटॅलिटी नव्हती सुद्धा, परंतु काळाच्या ओघानुसार मुलींनी भरपूर मोठे मोठे शिखरे पादाक्रांत केल्यामुळे एकंदरीत मुलींच्या बाबतीमध्ये सर्वांच्या मनामध्ये पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आलेला आहे आणि त्यामुळे मुली शिकायला प्रवृत्त झालेल्या आहेत आणि बऱ्यापैकी इतर सगळे काही जे संकट असतात ते मुलीवरती कमी येतात. त्यामुळं मुलींचं सिलेक्शन हे मुलांपेक्षा पन्नास टक्के ह्या पुढे चाललेलं आहे आणि त्यानंतर फी माफीच्यामुळं हे शिक्षण जे आहे ते त्याच्याही पुढे जाणार आहे. तर मुलगा आहे म्हणून त्याचा काही गुन्हा आहे आणि त्याच कुटुंबामधला मुलगा आहे म्हणून त्याला मात्र फीस भरावी लागत आहे आणि मुलगी आहे म्हणून तिला फीस भरावं लागत नाही. अशा प्रकारचा जो दुजाभाव शासनाच्या वतीनं किंवा आपल्या सर्वांच्या समाजाच्या वतीनं जो होत चाललेला आहे तो कदाचित मला बरोबर आहे असं वाटत नाही. या विचाराशी आपण सहमत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. सर्व तमाम महाराष्ट्रातली मुलगा असेल किंवा मुलगी असेल ज्याचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल अशा सर्व विद्यार्थ्यांना फी माफी ही शंभर टक्के मिळायला पाहिजे असं आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्स किंवा वैयक्तिक माझ्या मते आहे. त्याच्यामध्ये मुलींना फक्त फ्री मा फीमध्ये फी माफी आणि मुलांना मात्र फी भरावी लागेल अशा प्रकारचा दुजाभाव करणं कदाचित थोडं चुकीचं आहे असं मला तरी वाटतंय. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना NEET U G दोन हजार चोवीसच्या पाच मे रोजी होणाऱ्या एक्झामसाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर हा जो मंत्रिमंडळाचा डिसिजन आहे त्याचा आपण स्वागत करूया. लवकर त्याचे इम्प्लिमेंटेशन ह्याची होईल याची वाट पाहूया. इम्प्लिमेंटेशन झाले झाल्या मी तुम्हाला शंभर टक्के कळवेल. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना त्यासाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद.